त्यांची कशामुळे बाजार बंद आहे?
नाही, आडत्याची कोणतीही मागणी नाही. गेल्या चार पाच वर्षापासून आडत्याने विक्री केलेला शेतीमालाचे पेमेंट खरीददार बांधवाकडून मिळत नाही. काही खरीददार बांधवांनी तीन कोट, चार कोट, पाच कोट अशा शेतकऱ्याच्या पेमेंट बुडवण्याची प्रथा वरचीवर वाढत आहे आणि या तक्रारी वारंवार आड मार्केट कमिटीकडे जात आहेत. मार्केट कमिटीने पणनचा कायदा हातात घेऊन दोन महिन्याखाली परिपत्रक वाटप केली, ज्या परिपत्रकामध्ये आडत्याने विक्री केलेल्या शेतीमालाचे पेमेंट चोवीस तासात घ्यावे असे आदेश परिपत्रका परिपत्रकाद्वारे बाजार आडत असोसिएशनला म्हणजे आडत्याला आणि खरीददाराला दिलेले आहेत. हे परिपत्रक येऊन कमीत कमी दोन महिने झाले, पण या पेरणीचा पिरियड असल्यामुळे आणि अशा ह्याच्यामध्ये बाजार बंद होऊ नये म्हणून आडत असोसिएशनने आणि आडते बांधवांनी ह्या परिपत्रकाची अंमलबजावणी ह्या येणा एक जुलैपासून केलेली आहे. आम्ही कोणतलं बाजार बंद केलेला नाही किंवा कुणा विरुद्ध आम्ही काही आवाज उठवला नाही. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की जे परिपत्रक बाजार समितीच्या कायद्यानुसार वाटप मार्केट कमिटीनं केलेलं आहे त्या परिपत्रकाची अंमलबजावणी व्हावी आणि आम्ही विक्री केलेल्या शेतीमालाचे पैसे आम्हाला चोवीस तासात मिळावेत एवढीच आमची मागणी आहे. आम्ही यावर मीटिंग घेऊन तीन दिवस झाला आम्ही सौद्यात जात आहोत. शेतीमालाचा सौदा निघावा यासाठी प्रयत्न करत आहोत, पण पुढे खरीदार वर्गाकडून कोणताही रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला नाही. त्याच्यामुळे आज बाजारची अवस्था बंदमध्ये रूपांतरित झालेली आहे.
मग मग ख खरेदीदार तयार नाही आहेत का चोवीस तासात पेमेंट देण्यास तुम्हाला?
नाही, खरेदीदार तयार नाहीत असं म्हणता येत नाही, पण त्यांचा आणि आमचा कधी मीटिंग झालेली नाही. त्यामुळे फक्त आमची मागणी आम्ही पुढे ठेवलेली आहे आणि ती नियमाला धरून आहे.
काय मागणी?
चोवीस तासात पैसे खरीददाराकडून घ्यावेत हा नियम आहे. हा कायदा इतके दिवस आम्हाला माहीत नव्हता, पण मार्केटच्या परिपत्रकानुसार आम्हाला ती मार्केटनं कळवले की तुमचे पैसे तुम्ही चोवीस तासात घ्यावेत आणि व्यवहार करावा.